मी माझ्या आत्याच्या घरी गेले होते. माझ्या मावस आत्याच्या घरी गेले होते. तिथं म्हणजे माझ्या भावाची बायको होती, तिने मला गाडी शिकवली.
गाडी? बापरे, अरे वा वा वा, नवीन काहीतरी शिकले. हां, बोला.
माझे नाव ईश्वरी मनोज खोपसे. मी माझ्या आत्याच्या तिथं गेले होते. माझ्या आत्याने मला पीठ मळायचं शिकवलं.
पीठ कसं मळायचं? हां हां. आणि मग पोळ्या पण शिकली का? अरे वा, किती छान. हां, सत्यजीत, डोकं फुटलं का? कसं काय रे, कसं लागलं? कुठे रे? अरे पण कसं काय लागलं सांगशील तर?
गाठ आली.
गाठ आली होती, ती फुटली का? म्हणजे म्हणजे दुखण्यात गेलं का 15 दिवस? हां, मग फुटली आपोआप डॉक्टरकडे गेला, आजारपणात गेले, वेगळा अनुभव आला. गाडी पण शिकला, गाडी पण शिकला, गाडी पण शिकला.
निखिल म्हणतो आत्याच्या गेला, वाळू वाहत होतो, डंपर वाळू वाहत होतो.
हां. हां. छोटी का? हां.
छोटी नाही मॅडम.
बोल.
माझं नाव सार्थक संदीप कंसे.
हां.
मी कांदे भरू लागलो सुट्ट्यांमध्ये.
अरे वा.
आणखी कपाशी लावू आणि गाय आणि गाय पिऊ लागलो दररोज.
कपाशी पण लावू लागला. हां. म्हणजे तू ह्या नवीन गोष्टी शिकला तीन. व्हेरी गुड, वा. करण, हा, नवीन काय शिकला करण?
माझं नाव करण सतीश पवार. नाही का, मी घरी मग पप्पा माझ्या
हां. एक मिनिट.
माझ्या पप्पानी गाय आणली होती. मग पप्पाला म्हणलो मी पानू का?
हां.
पप्पा म्हणले पान बरं का. मी बसतो खाली.
हां.
पानली बिनली पिळली बरं का.
हां.
आणि ते आता आमच्या शेतीत नाही का मका पेरायची ती मशीन आणलं होतं.
हां.
आणि त्याच्या मका टाकली, ती अशी मोठी चालायची, ती पडत त्याच्या खाली.
हां. हं.
आणि वाघसरांची विषय काही ते विराज नाही का, विराट.